लका यो खंडे बी ह्याच्यावर झाला होय. मग काय आपलं जुळत नाही, इस्कोटच झालाय बघ.
ए बाबा, इतक्या दिवस ते काशी केल्या त्या रत्नीच्या मागं लागून त्याला देतोय मिळवून. आलंय कुठल्या पुण्यासनं.
चबा.
काहीतरी केलं पाहिजे बाबा, नाही तर वाट लागणार आहे.
अरे वाट म्हणजे का खंड्या त्याच्यावर आहे म्हटल्या वाटच लागणार की.
कुठनं पुस्तकातनं उठून मध्ये झालंय. अरे बेहतऱ्या, तू काय मला सांगतोस? रात्री तू पॅन्टेत मुतलंयस. अरे तो उतारा इथंच ठेवायचा आहे. हा, इथं इथं ठेवायचा आहे तो उतारा.
लवकर चल.
आणखी एकदा बघ त्या उतार्यात काय काय दिलंय ते.
तुझ्या बाण केलं होतं का आता बघायचं?
अरे एकदा बघ तरी काय काय दिलंय. बघ बघ एकदा बघ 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 बघ.
ए अंक्या आला का, चल का मला. ए
आता आपण आलोय की नाही भूताच्या मला एकदा बघाय काय आहे. बघ की बघ एकदा काय दिलंय तरी बघ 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 एकदा प्लीज बघ बघ लवकर.
ए अंक्या.